अशी तऱ्हेने पिकनिकला चालली, असं वाटतं गोवा बिवा चालली. ओ मॅगी बिगी हे बघा काय काय आहे ना.
चकणा चकणा.
ऐका रे, बायकर बायकर. चला रे, चाललेलं आहे. <laughs> अख्खा कॉन्ट्रॅक्ट घेतला होता कॅन्टीनचा इथं आता. आता हे बघा, हे मंदिर आहे. आता चढायला चालू केले. व्ह्यू बघा फक्त, आता फक्त व्ह्यू बघा. राहतो टाइम एंट्री बघायची खतरनाक. चला आता. आय खतरनाक खतरनाक. ओ.
ओ मेरा नाम है वेंकी.
जय हिंद, जय महाराष्ट्र सगळ्यांना. आज आम्ही तिरुपतीला चालल्या. तिरुपती म्हणजे रेणिगुंटा, तिरुपती बालाजी तिथे चालले आता. आता बघू शकता, बॅग बिग घेतले आणि तयारी झालेली आहे. दादा येतो सोडायला. आता जाऊ आम्ही, अख्खा टूर दाखवू तिरुपतीचा. आम्ही कसा काय तिथं काय राहायचा बिहायचा सगळा सोय दाखवू आम्ही आणि कोण कोण आहोत ते पण दाखवू. चला आता भेटू पुढे. आता गाईज, आता स्टेशनला पोचल्या, लोकलनी जाणार आहोत. ट्रेन बघू आता आले आता. तर या ट्रेनने जाणार आहे, दुसऱ्या ट्रेनने येणार आहोत. एक मावशीचा पोरगा आमच्या इथं आहे बघा. तिकीट काढतो लोकलचा. चला आता भेटू पुढं. फक्त बॅग येतो तुम्हाला सोडायला आले. बापा करम आहे. चला आता आपण कल्याणला जाणार आहोत. कल्याण एक्सप्रेस आपल्याला. चला आता आम्ही आले कल्याण स्टेशनला. तर कल्याण स्टेशनवाल्या ट्रेन आहे आमची. चालेल. हे बघा, ह्यो कसा तुला सोडायला आले यार. यो चाल, यो सुपरमॅन आहे यो. याचा काय भरोसा नाही, ट्रेन पे लटकले. एसीची हवा घालायला झाले बघ. यो का कशी एसीची हवा खात. जा, जा. जा इथले जा. गाऊला तो डीसी बघा फक्त. यो थंडी हवा, थंडी हवा येतो मस्त गार गार असं. ही बघा, ही सोडवायला आले आम्हाला. सोडवायला आले, एवढी मोठी बॅग घेऊन फक्त सोडवायला आले. एवढी मोठी बॅग घेऊन सोडवायला आले फक्त.
आम्ही बी चालले. तू सोडायला आले आम्हाला.
बाई आल्या. चप्पल. हे बघा, ऐकत नाही आम्ही. आता आम्ही डायरेक्ट अशीच जाईन पिकनिकला चालली, असं वाटतं गोवा बिवा चालली. ओ मॅगी बिगी हे बघा काय काय आहे ना.
चकणा चकणा.
हे दुबईवरून आहे का दुबईवर?
ओ चपा.
हा पण आहे. ठीक आहे बघ, हे काय नूडल्स बिडल्स आणले. हे बा मोठी नाही नाही, सेंट सेंट मला मोठी.
मटरी.
यो, किती काय काय पिकनिक आम्हाला सोडायला आले का काय आले? एवढी मोठी बॅग घेऊन सोडायला आले.
आम्हाला खायला आणले. हे बघ, खूप चाकणा बिकणा घेऊन आलेली आहे मी.
अशाच प्रकारे उद्या पण बघा. अजून बॅगेत वेगळा आहे.
ऐका रे, बायकर बायकर. चला रे, चाललेलं आहे. चला आता आम्ही आता ट्रेन मध्ये बसलेलो आहोत. आता पुढची जाणार पुढे चालू आली ट्रेन मधली. तर दाखवू आम्ही. बघा TC मामा येतात कसं. आता त्याने आमचं तिकीट कापल्यान. चला आता भेटू. काय कसं आहे?
ब्लॉग, ये!
काय होते तुला एवढे आणायचे? मी पहिलाच बोललो. काय
अजून गाडी मोठ्या बॅगेत आहे.
अजून भेटू मोठ्या बॅगेन अजून आहे.
और बॅग में है.
तुम्हाला पाच प्रकारची भाजी आहे. ही पनीरची भाजी, ही भरलेली कारली हिने बनवून आणले, पण ही खात नाही.
हे भरलेली भरलेली कारेली आमची नाही, आमच्या आईने बनवले नाही बघ.
हे बघा पनीर चिली, वड्या, वड्या, ही चटणी
तिकडं वड्या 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 बरकट.
चटणी आहे पनीर चिली. तुम्हाला वाटत असेल हे घरात कसे मका म्हणलं, रेडीमेड आणले.
हा हा हा.
अख्खा कॉन्ट्रॅक्ट घेतला होता कॅन्टीनचा इथं आता. हा चला आता इथं थोडा विषय झाला. इथं बघू शकता कॅन्टीन झालं कोचात झोपायपाला फुल एसीचा हवा आहे इथं. आता आम्ही आता इथं फिरत आहे. आता मस्त जेवलं बिवलं तर आता फिरायला आल्या. काय बोला नाही का इकडे आलं आम्ही आता. हॅलो, वडापाव झाला एक, झाला एक समोसा, समोसा झाला एक, झाला एक भेलपुरी. हे बघा झालं एक, झालं एक माझा फ्रुटी थंडा सगळा झालं एक. आम्ही पोचलेलो आहो इकडं कर्नाटकमध्ये एंटर केले आम्ही आता. हो त्यांची गावं कशी आहेत. खूपच सफेद सफेद दिसतात. हे जात आहे बघा, इथला व्ह्यू बघा आता. हे बघा आता इथं नदी आली एक, व्ह्यू बघा तुम्हाला दाखवतो आता. वाटतं का नाही गोवा सारखा थोडासा फिलिंग येतं का नाही? ही नारळाची झाडं बघून.
आता काय, आता कॉफी टाइम झाले. आता आम्ही इथं पाऊस पडायला लागले. आता जवळ जवळ आले आता थोडा कॉफी प्यायला आता. आता उठा चालू आलं सगळी ट्रेन पण खाली होत चालले. चला इकडे जाऊ. हे बघा, अजूनही आहे. काय आता आम्ही आदोनी स्टेशनला आहो. हे बघा, आम्ही खाली उतरल्या. ही आमची ट्रेन आहे आता. हो भाई, हे आमचा भाई बघ, हे आपल्या कल्याणचा आहे. हे कल्याणचा आहे आपल्या, हे कल्याणचा आपल्या. हे पण आमच्या बरोबर ट्रेनला. हो, आमच्या इथं भरपूर जण आहे या ट्रेनमध्ये ना. आपली गावांची जाम जण आहात. म्हणजे गावांची बोलला तर भिवंडीपासून तर ठाण्यापर्यंत जाम जण आहात आपली गावाली. तर आता सगळ्यांशी भेटू पण आपण, म्हणजे असं एक एक करून. पनवेलची पण आहे तिकडं, तिकडे तिकडं पुढच्या कोसलात. चला आता भेटू आपण पुढं पुढं. बघत राहू काय करायचं काय नाही. यांची घरा बघू शकता तुम्ही कशी आहेत बघा. यांची घरा पत्र्याची असली ना तरी त्याच्या यांच्या बाहेर आहे ना दरवाजा आहे ना, तो बंगल्यावर कसा असतं, बंगल्यावर कसं असतं यांचा. हे बघा, यांच्या म्हशी पण अशा तगड्या आहेत ना. आणि आपल्या इकडे म्हशी म्हशाच्या पासल्या इथं पासल्या. इथं म्हशी एवढ्या बेकार दूध काढू काढू आपल्या इकडे रागात निघतं. इथं दूध काढू काढू टाकतात लोक.
तुला भेटलं बरोबर.
हा.
एक पान बाहेर काढला तुम्ही.
बघा, आता गाव गेलेले आहे. तिथे खाली बघा, लाईटीचं पोल दिसतं बघा. बघा इकडे, इकडे घरा पण आहे बघा. इकडे बघा, घरा पण आहे इकडं. हे बघा, ही ताराची आली दिसत ना ही. आता गाव खाली गेले पाण्याच्या. इथं एवढा पाऊस पडले. बघा, ही लाईटीचा पोल पण दिसतं बघा रोडाच्या इकडं. हा. कुठे आहे? हा, ते बघा घरा बघा, बघा घरा बघू शकता तुम्ही. रोड पण आहे बघ. आम्ही पोचलेलो आम्ही. तो ब्रिज आहे, इथून माहीत पडतं की रेणिगुंटा स्टेशन जवळ आहे. हो, त्याची तयारी झालेली आहे. बॅग काढलेला आहे.
काढलेले आहेत.
काढलेला आहे. आता थेट आपण जाऊ मस्त. तुम्हाला दाखवता काय काय करायचं. नाही जाऊन काढता.
आता बघू शकता आम्ही आता पोचलेलो. हे बघा, अख्खी ट्रेन खाली झाली इथं, कोण उरला नाही. ही चेन्नईला ट्रेन आणि आमची इथं बघा बॅगी बिगी. आता कुठे जायचं आहे कुठं नाही आता बघू. इथं ऊन बघा केवढं आहे इथले. आता वरती जायचं आहे बालाजीला. पहिले लाईन बिन काय करायचं आहे, तिकटा बिकटाचं काय म्हणजे वरती रूम बीम दर्शन बिर्शन तिकटा ते बघायचं आहे, नंतर बघू. ही आपली बघा, आपली आगरी आगरी कोली लोक आहेत ना सगळी, बघा कशी आहेत. येताना इथं सगळी अख्खी ट्रेनच भरलेली मुंबईवरून. चला आता भेटू पुढं. हाऊस हो, ही काय बोलतो माझ्या समजत नाही आपल्याला, येडू येडू करतं. आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत. आता बघल्या कधी पोहोचले आम्ही. रेणिगुंटा स्टेशन आहे नाव. इथून आता आपण वरती जाणार आहोत. काय थेट पहिले आता पप्पांचा मित्र आहे इथं रेणिगुंटाला, बघू आता कुठे जायचं. चला पुढे पुढे जाऊ. हे बघा पुरं ट्रेन खाली झाली अख्खी मुंबईवरून. आपले आगरी कोली लोक, मराठी लोक, पुणेवरून सगळी लोक तिरुपतीला आले आहेत. थोडं भरले गणपतीपासून. आता चला आता कुठे कुठे जायचंय बघू. बघता गाईस, thank you. आपल्या पप्पाचे म्हणजे मित्र आहेत, त्यांची वाईफ होती. आम्हाला इथं म्हणजे आपल्याकडे येतं ना ते, आमच्या दीदीच्या लग्नाला आलं होतं. आणि लास्ट टाइम म्हणजे पप्पांचे मित्र, पप्पा इथं जास्ती वेळ आलेलं आहे, खूप वेळ म्हणजे दरवर्षी येतं, म्हणून इथं ओळख आहे पप्पांची जाम. तर म्हणून आम्ही इकडे घरी येतं कधी कधी. तर आता आम्हाला वरती यायचं आहे. बॅग बी इथं ठेवले आहे, चार्जिंग करायची आहे थोडीशी. आल्या घरबीर दाखवतो तुम्हाला कसे बसले बघा सगळे.
पाय घ्या चाललंय.
हो का? अंकल आहेत.
मग आम्ही काय केला संतांच्या घरी आहे ना.
हे बघ कशी बसले खाली.
ऐकत नाही.
तर आता यांचा म्हणजे घर आहे हो इथला तिरुपतीचा.
ये कुछ बोलता हमको कुछ समझ में नहीं आता,
ते त्याला
चुपचाप बैठता.
ते थोडा केरला भाषा आहे ती तमिळनाडूची, म्हणून ते आम्हाला समजत नाही असे. तो हिंदी में बोलता, ट्राय कर. चला भेटू आता पुढे काय. म्हणून ती गर्दी बघतो. यांचीच लोक असतात ना ती? हा? यांचीच लोक असतात ना असे? हा? काय बोलतात आता? आणि इथं कॉफी बघ कशी होतं. एका जण कॉफी आहे, इथं दूध आणि साखर टाकलेली आहे. हे चहाचा आहे, कॉफी आणि दूध. ही झाली स्टारबक्सची कॉफी. आणि ते व्ह्यू पाहत पप्पा सगळी. महिंद्रा आहे, आम्ही याच्यात जाणार आहोत आता. आता मस्त मजा येईल बघा.
चालवाला मी आहे. हे काय आम्ही देऊन बसलो आतमध्ये.
ये प्लॅन मी नाही झाला. गोविंदा गोविंदा. चला आता काही आम्ही वरती चढा चालू करू आता. आता चेकिंग होईल पहिले तर. चला बघत राहा आता ब्लॉग.
आम्हाला एवढं डोंगर चढायचा आहे. व्ह्यू बघा फक्त. आला.
बाबू, लाईन आहे जास्त.
तुला असं वाटत नाही का मीर माझा ब्लॉग चांगला व्हावा? यो तो मंदिर, तो मंदिर. आता हे बघा, हे मंदिर आहे. मला इथं मंदिर आहे. तो इथं दिसतं खालच्या इकडे बघ, इथून कुठून दिसतं बघ. आपला झुमिंग पण एवढा फास्ट आहे. इथं डोळ्यावर दिसतं, असं काही नाही. आता ही लाईन बघा. ही आता चेकिंग आहे. इथं चेकिंग होतं. इथं साध्या वरती बॉटल्या पण नाही नेऊ शकत आपण. प्लास्टिकच्या बॉटल्या असतात ते पण नेऊ नाही शकत. अजून वरत काय असं सामान असताना तो घेऊन नाही जाऊ शकत. इथं पुरी चेकिंग होतं. बस असो काही पण असो दे, सगळी चेकिंग होतं. आता पुढं ना बजरंगबलीचं मंदिर आहे. आणि इथं आहे ना, इकडून इकडून इथून खालून आहे ना, इथून ना पायी जातात लोक, म्हणजे स्ट्रेट चालत जातात. त्यांना डायरेक्ट आहे. हे ते चालत जायचं सांग, थोडा चालत जायचं सांग.
तिकड नाही चालत जायचं रस्ता.
नाही, इन्फॉर्मेशन सांग, कसं काय ना काय नवस बिवस सांग.
नवस वगैरे आणि शनिवार रविवार सुट्टी वगैरे असली ना, मग लोक जातात चालत.
कोणता
आपण कसे एकविरा वगैरेला शनिवार रविवार जातात, तशी इथली येतात जवळ.
चालत जातात म्हणजे यांचं ना जर नवस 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 असतं, नवस असतं यांच्या घरात तर चालत जाताना किती बरेच शिड्या आहेत अशा, ते चालत जातात.
नवस वगैरे असल्या
तर तुम्हाला दाखवता आता वरती चढाचा सीन. पहिले इथं हरणं बिरणं जाम, चित्त बित्त असं ना, माकडा बिकडा जाम होती. आता सध्या कमी झाले असतील, पण आता रात व्हायला आले, बघू शकता. आणि एक गोष्ट एक आहे अजून एक की इथं समजा तुम्हाला दर्शनाला ना प्रॉब्लेम होत असेल, दर्शन म्हणजे कशाला की ऑनलाईन दर्शनचं ना खपतान तिकीट, तर टेन्शन घ्यायची जरूरत नाही. इकडं आल्यावर पण तुम्हाला दर्शनाचं या लाईन भेटू शकतं. श्रीनिवासला इथं जायचं, खालीच श्रीनिवासला आहे ना, तिथं बोलायचं आम्हाला दर्शनाची तिकीटं पाहिजे. ते 2 तासांनी लाईन होतं. नाही तर फ्री दर्शन जातील तर 8 तास लागतील, 12 तास लागतील, 18 तास लागतील. म्हणून एक काम करा, तुम्ही इकडे याच करा, श्रीनिवासला घ्या. चला भेटूया पुढं. आता इथं नवरात्रीची तयारी चालू आहे. आता सध्या इथं मोठा सण असतं नवरात्रीचा. गणपती बाप्पा इथं पुढं एक मूर्ती आहे. हो, आता कलरिंगचं काम चालू आहे, नवरात्रीचं काम चालू आहे आता इथं. म्हणून सध्या इथं दिसत नाही काही, असं झाकून ठेवले. नवरात्रीला मोठा सण होतो इथं. चला ते चेकिंग होईल आता, चेकिंग करू आणि लगेच वरती निघू. आता चढायला चालू केले. व्ह्यू बघा फक्त, आता फक्त व्ह्यू बघा. रात टायमाले तेव्हाच मजा आहे.
स्टोरीच नाही. हा, आता कसा? ते चांगलं वाटलं टाका ते. सगळं दाखवायचं आहे. हे बघा, कसं थंड वातावरण आहे ना इथं खरंच. एंट्री आहे. खाली जाम गरम होत होता खरंच, आता ऊन होता. इथं बघा, एंट्री बघायची आहे, खतरनाक. चला आता इथं. हा? हे बघा, इथे येणार आपण नंतर. हे तुम्हाला अख्खा दाखवता फिरून, तर खतरनाक आहे. गोविंदा कशी लाईन लाईन. हे बघा, गर्दी बघा ती कशी आहे. दर्शनाची लाईन बघा ती एकदा. बघा इथे बघा. बघा, बघू शकता लाईनी आहे दर्शनाच्या. गर्दी बघा ती, एक खालची आणि एक दर्शनाची आहे. वरची पण वाटतं दर्शनाचीच आहे. 18-18 तास लागतात दर्शनाला, एक एक तास लागतात. आता हे आत ना आतमध्ये यांना दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ नाही तर 12 वाजता दर्शनाला.
6 दिवस लागते.
पाणी घ्यायला असं यायला लागतं इकडं. चला आता इकडे बघा, हे आहे. बघा, तुम्हाला दाखवत आता मी. हे बघा, हे असं हे आणलं, कप आणलं.
घेतलेली आहे खाण्यात.
दाखव दाखव तो दाखव. हे बघा, हे गरम पाण्यासाठी त्या डोकऱ्याच्या मिनी म्हणजे काय काय ऐकलं माहिती आहे का ते? काय काय नाही ऐकलं. हे बघा, हे गरम पाणी याच्या यानं टाकायचं होता म्हणून तिथलं आणला टाकून. एक नंबर लागतं का बरं? 50-60 रुपये भेटतो, पण एक नंबर लागतं भैया. क्वांटिटी कमी असली बरं, भारी लागतं टेस्टला.
पण मस्त लागतं ना.
तिने आणलेला तो इथं पांचट अन्नाची सवय सगळा.
चांगला पण आणलेला का खा का तर बरोबर केलं नुसतं बोलते.
चला आता खाऊ आणि अंग धुऊ आणि मग जेवायला जाऊ. दाखवता काय काय करता. चला बघू शकता काहीच. आता रूम मध्ये आम्ही आमचं आंघोळ बिंघोळ सगळं झाले बघा पूर्ण. आता चालले आम्ही जेवायला. व्ह्यू व्ह्यू सगळं दाखवता, काय काय करणार आहे, पुढची सामग्री सगळं दाखवता. चला हे बघा चालले आम्ही निघले आता. मी पण आपण घातले. इथं एक विषय आहे की इथं ना डोसा, वडा, इडली सगळा म्हणजे मसाला डोसा हे सगळा जेवणावर खातात, आपल्याकडे नाश्त्याला खातात. हे बघा, हे बघा कसं, हे बघा काय करतो मी मामाशी बोलतो.
ए मावशी, मावशी होणार.
हे बघा, हे बघा, पुण्यावर एन्जॉय घेतोय आता.
ए मावशी दाखव.
हे बघा कसं पुण्यावर एन्जॉय घेतोय मी.
कल्टी मारली मावशीने मला कंडोला, मला अंगला मी येतं म्हणून मी आलो आणि मावशीच नाही आली.
आता आणि आता इकडं हे बघा इथं जेवायला पण डोसा पुरी पण आहे.
स्कॅम स्कॅम.
पुरी पण मोठा मोठा असन.
जैसे की तुम देख सकते हो गाइस.
चला आता बघू इथं काय भेटतं काय नाही. आता हे बघा इकडं इकडं इथं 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 बाजूला दर्शनाला जायला या इथल्या. आणि इकडं बघू शकता काय. आणि आता इकडे बघा कसं आलं. हे ही पुरी बघा. आता अजून ऑर्डर दिले. आता बघा कसं या करत आहे. चला काय आता आता इकडं आम्ही फिरायला आलो रात्री, असं टाइमपास जेवल्यावर फिरायला आल्या. जेवण बिवण इथला बकवास. इथं फक्त मेंदूवडा आणि डोसापर्यंत चांगला आहे. यांच्या आपल्याकडं हे काय बोलतात इथल्या आपल्या इथलं चायनीज आहे ना, आणलं ना तो चाटील टाटा चाटील. इथं चायनीज बकवास आहे काही नाही. बाकी नेचर एक नंबर, सगळा एक नंबर आहे इथं. फक्त चला आता चालले आम्ही कुठेतरी सांगता. यांना लुंगी आणि शर्ट घ्यायचं दोघांना, ते घे पहिले आणि जाऊ. चला बघू आता हे बाजार आहे. आम्ही ते शर्ट घ्यायला आल्या करण आणि मीरला. आणि आता बघूया आता काय काय इथं फिरायचं आहे थोडासा बघू. हम पका लांबून आलं ये कारण बघूया इथं काय आहे. हे बघ कारण इथं शर्ट बिट आहे बघ. इथं या आहे बाजार सगळा दाखवतो. हे बघ कारण, कारण हे बघ इथं आमचा मागच्या रूम होता, इथं इथं रूम होता. हा तर गाईज, इथं थोडं शॉपिंग चालू आहे.
घेतले.
इथं बहिणीस्थान, आमचा बहिणीस्थान जाम प्रेम असतं घरच्यांना, तर त्यांच्यासाठी पण घ्यायला लागतं. तुम्हाला मंदिर दाखवतो आम्ही आता. असं दिसतं बघा मंदिर खतरनाक. खरं म्हणता मी मला आता उद्या आमचं दर्शन 10 वाजता जायचं आहे काही पण करून. पण बघा तुम्ही कसं आहे दिसतं.
व्ह्यू आहे का खतरनाक वाला बघा. आता लाईटी पक्क्या आहेत तर थोडा या होल. चला आता कुठे जायचं बघू. उद्यापासून उद्याचा पण दाखवील. झाला तर डबल ब्लॉग बनवेल मी, 2 दिवसाचा बनवेल मी, एकत्र करीन, अरे भारी बनवेल. चला भेटू. प्यायला थांबल्या, हे भारी लागतं. तो मीर आहे, मीरने काय घेतलंय? कुठला कलर फुल आहे?
काय हो, काय रोज मिल्क.
मीरनी टी शर्ट आणि या घेतल्या, बाकी सामान घेतलं, शर्ट आणि
शर्ट आहे, लुंगी आहे, लुंगी आहे, लुंगी.
कारण डायरेक्ट ऍडच केली, प्रमोशन झालेलं आहे.
Bro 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 अबे bro,
Bro bro, your name, your name?
My name is Venky.
Venky bro,
Thank you bro.
Thank you bro.
कैसा है?
आणि केली घेतल्या मावशीनं.
blogger bro.
आपल्याला ना एक या भेटले, म्हणजे आता बोलला ना ते कलाकार आहे, बोलला ना त्याचा कसा विषय आहे की तो नागपूरचा डॉली चायवाला, त्याचा तो फॅन आहे, फॅन आहे. मग तो आता तशी ऍक्शन करून दाखवणार, तो बघा फक्त कसा दाखवत.
बाद में हमको सेंड करो वीडियो.
हा नंतर बघा तो कसं कसं करतो बघा फक्त.
गोविंदा बोल, किती पाहिजे?
ए त्याला घे, त्याला घे. चाय चाय
आता तो बघा फक्त कसं काम आहे.
हाँ ना, कितनी चाय भैया?
पुरा आवले कलाकार.
एक
एक ही चाय बस है?
हा हा
ओ कैसा भैया?
काय खतरनाक खतरनाक, ओ खतरनाक,
ए दो पीढ़ी. हाँ डालो तो.
और एक बार, और एक बार.
और एक.
और एक बार, खतरनाक
दो चाय होना.
ओ चाय. हाँ डाली का.
डॉली चायवाला भेटलेला आहे आम्हाला.
डॉली फेल, डॉली फेल आहे.
खतरनाक, एक नंबर खतरनाक.
ए डाली का चाय. ऐसा वो वीडियो को सेंड करो भाई.
हा तुम्हाला आणता मी बोलला ना याने खतरनाक खतरनाक काम केलं, म्हणजे फॅन आहे पता आहे नाही.
पुरा आवली आहे.
वो मेरा नाम है वेंकी.
Thank you.
उनका फेमस है ना डाली का टी मास्टर.
वेंकी ब्रो, वेंकी. ए milk milk
उनका fan, big fan of you is है डाली का टी मास्टर.
मलाई मिल्क.
मीरने बोला धंदा मिल्कचा.
नवीन धंदा खोलले.
चला आता यांची माणसं खूप प्रेमाळू हा का, काहीच या नाही, फक्त थोडा या आहे ना त्यांचा खाण्यामध्ये थोडा या आहे.
फक्त जुत्या बरोबर आला पाहिजे.
बाकी यांचा फ्री जेवण पण असतं, पण तो एक नंबर असतं. हे हॉटेल बिटेलचं खाणं बकवास. फ्री जेवण आहे यांचा एक नंबर असतो, तो प्रसाद असतो हा का बालाजीचा. बाकी यांची माणसं जाम गोड आहेत हा का, खरं ना. कुठले कुठले असतील ते या, पर गोड आहेत जाम माणसं. बाकी चला आता जाऊ, आता रूम चालल्या. आता थोडा पबजी खेळणार आम्ही रस्त्यान. हे बघा रस्त्यान दिसतीलच तुम्हाला. उद्या जाम गर्दी आहे असं बोलले तो. तो बोलला मा नंबर घेतला.
बोलता भाई, बोलता है तुम मेरे को कॉल करो, बोलता जब भी आना होगा, बोलता है तो कॉल करो और मैं बताएगा तुमको भीड़ कितना है कितना नहीं. चलो फिर.
अपडेट अपडेट.
आता आता खेळाचं मन झाले पबजी, म्हणून आम्ही इथं आम्हाला फुकट वायफाय भेटला, तर आम्ही कुठे बसले बघा. यो आता वाचले आणि पायवरती घेतले, तर गाडी बघा जाऊ.
नाही नाही रे, माझा पाहिजे, माझा आहे नेट आहे माझं.
तर चला आता इथं वायफाय आहे, तो कनेक्ट केले, अपडेट करायला येतं फक्त.
योच फुकटवाला आहे का? योच फुकटवाला आहे.
कोण आहे माझ्या पण नेट.
ए बघ, इथं एक गाडी, इथं गाड्या येतात. आम्ही कुठं बसलो बघा एकदा, हे बघा या.
उठऱ्या शो.
तर आता चला आपण पबजी डाउनलोड करू. चला काय दादा घरी इथं रूमवाल्या बघता आम्ही तिकडे गेलतो. आता झोपाड्यान झाले, ब्लॉग इथे एंड करता. उद्याचा नवीन ब्लॉग येईल ते पण बघा. आणि आता एंड करता ब्लॉग. चला जय हिंद, जय महाराष्ट्र. असा ब्लॉगवर सपोर्ट करा. चला.